एक हात से दो, एक हात से लो. महायुतीत कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघाची अशीच डील झाल्याची चर्चा सध्या रंगतीये. कारण महायुतीत अनेक मतदारसंघात जागा वाटप निश्चित झालं, पण तरी ठाण्याच्या जागेचं अजूनही भिजत घोंगड आहे. मात्र काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कल्याणमधून विद्यमान खासदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदेच उमेदवार असतील असं स्पष्ट केलं आणि यामुळे कल्याण शिंदेंना मिळालंय तर मग आता ठाणे भाजपला मिळणार हे नक्की झालं का, असा सवाल उपस्थित झाला. कारण भाजप ठाणे आणि कल्याण दोन्ही जागांसाठी आग्रही होतं, पण आता भाजपनं कल्याण शिंदेंसाठी सोडून ठाण्यावरचा अर्थात शिंदेंच्या बालेकिल्ल्यावरचा दावा प्रबळ केल्याचं बोललं जातंय. ठाण्यात भाजपचा शिलेदार ठरलाय का? असं असेल तर धर्मवीर आनंद दिघेंनी मिळवलेलं ठाणे राखण्याचा शिंदेंचा डाव फसलाय का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. ठाणे म्हणलं की शिंदे आणि शिंदे म्हणलं की ठाणे असं सध्या तरी समीकरण आहे. पण ठाण्याचा इतिहास पाहायला गेलं तर भाजपचं वर्चस्व असणारं ठाणे धर्मवीर आनंद दिघेंनी मिळवलं होतं. निश्चितच ठाणे जिल्ह्यात शिवसेना वाढवण्याचं काम हे आनंद दिघेंनी केलं होतं, पण त्याही आधी ठाण्यात भाजपचा वरचष्मा होता. पण एकोणीसशे शहाण्णव ला पहिल्यांदा आनंद दिघेंनी हट्टानं ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडून शिवसेनेला मागून घेतला. बाळासाहेब ठाकरेंनाही आनंद दिघेंची ताकद माहिती होती, त्यामुळे त्यांनी या मागणीला पाठबळ दिलं. आनंद दिघे यांनी हा मतदारसंघ मागून घेतल्यावर शिवसैनिकांनी आनंद दिघेंना शब्द खाली पडू दिला नाही. त्यानंतर इथून शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला आणि हळूहळू ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला बनत गेला. दोन हजार नऊ ला ही जागा शिवसेनेच्या ताब्यातून निसटली आणि नवी मुंबईचे संजीव नाईक ठाणे लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे खासदार झाले. पण आनंद दिघेंनंतर एकनाथ शिंदेंनी ठाण्यात आपली ताकद वाढवली होती. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला एकनाथ शिंदेंनी मायक्रो मॅनेजमेंट करून राजन विचारे यांना ठाण्यातून खासदार केलं. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विधानसभा मतदारसंघ ही ठाणे लोकसभा मतदारसंघातच येतो. पण शिंदेंचा बालेकिल्ला असणारं आनंद दिघेंनी मिळवलेलं ठाणे यंदा शिंदेंच्या हातून सुटण्याची दाट शक्यता आहे आणि या चर्चांचं कारण ठरतंय ठाण्यातल्या भाजप पदाधिकाऱ्यांच्या हालचाली. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी महायुती तिढा कायम आहे. असं असलं तरी माजी खासदार आणि भाजपचे इच्छुक उमेदवार संजीव नाईक यांनी प्रचाराचा नारळ फोडल्याचं चित्र आहे. नुकतंच त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्तानं कार्यकर्त्यांना केवळ सेवाभावी आणि विधायक उपक्रमांच्या माध्यमातूनच वाढदिवस साजरा करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यामुळे संजीव नाईक यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून मतपेरणीला तर सुरुवात केली नाही ना, अशा चर्चाही सुरू झाल्या. शिवाय भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहता यांनी देखील शिंदेच्या शिवसेनेला विरोध केला असून नाईक यांच्या प्रचारासाठी कंबर कसली आहे. यामुळे शिंदे गटात ठाण्याच्या जागेवरून सध्या कमालीची अस्वस्थता असल्याचं पाहायला मिळतंय. आता असं असलं तरी अजूनही अधिकृतपणे उमेदवार घोषित झालेला नाही, त्यामुळे भाजपला थेट विरोध न करता महायुतीचा प्रचार करण्याचं धोरण शिंदे गटानं सध्या तरी ठेवलंय.
ठाणे लोकसभा मतदारसंघातली सध्याची राजकीय गणितं पाहिली तर कागदावर कोणाची ताकद जास्त आहे हे स्पष्ट होतं. ठाणे लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. ठाण्यात संजय केळकर, ऐरोलीत गणेश नाईक, बेलापूरमध्ये मंदा म्हात्रे हे भाजपचे आमदार आहेत, तर मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात गीता जैन या अपक्ष आमदार आहेत. आता गीता जैन या अपक्ष आमदार असल्या तरी त्यांचं मूळ हे भाजपचे. उरलेल्या दोन जागा म्हणजेच कोपरी पाच पाखाडीतून स्वतः मुख्यमंत्री eknath shinde आमदार आहेत, तर ओवळा माजीवाडातून शिंदे गटाचे प्रताप सरनाईक हे आमदार आहेत. आता प्रताप सरनाईक हे सध्या शिंदे गटात असले तरी त्यांची भाजपशी जवळीक ही उघड आहे. त्यामुळे ठाणे लोकसभा मतदारसंघात सध्या भाजपची ताकद जास्त असल्याचं पाहायला मिळतंय आणि म्हणूनच भाजप या मतदारसंघासाठी आग्रही आहे. आता इथं भाजपच्या आमदारांची संख्या जास्त असली तरी एकनाथ शिंदेची ठाण्यातली ताकद सगळे जाणून आहेत. eknath shinde गेली चार टर्म जिथून निवडून येतात तो विधानसभा मतदारसंघ ठाण्यातच येतो. आनंद दिघेंनंतर त्यांचे शिष्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एकनाथ शिंदेचं ठाण्यात एक हाती वर्चस्व आहे. आता सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर शिंदे मुख्यमंत्री असले तरी ते भाजपच्या प्रभावाखाली राहतील असा अंदाज सुरुवातीपासून वर्तवला जात होता. मात्र नगर विकास विभागाच्या माध्यमातून मुंबई महानगर क्षेत्रात येणाऱ्या शहरांवर शिंदेंनी आपली पकड मजबूत ठेवली आहे. ठाणे आणि आसपासच्या शहरातल्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेवर शिंदेंची अगदी बारीक नजर असते. शिवाय कल्याण लोकसभा मतदारसंघातही श्रीकांत शिंदेंचंच वर्चस्व आहे. ठाण्यात शिंदेंचं वर्चस्व असलं तरी मीरा भाईंदर आणि नवी मुंबईत भाजपची ताकद मोठी आहे. या शहरांमध्ये बहुभाषिक मतदारांचा भरणा असल्यानं दोन हजार चौदा नंतर इथून भाजप उमेदवारांना भरभरून मतदान होतं. शिवाय आनंद दिघेंनी ठाणे मिळवण्यापूर्वी या भागात भाजपचं वर्चस्व होतं ही गोष्ट दुर्लक्षित करून चालणारी नाही. त्यामुळे शिंदे इथं कितीही आपली ताकद राखून असले तरी भाजपनंही या मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या तयारी सुरू केल्या. महायुतीत ठाण्याच्या जागेचं चित्र स्पष्ट न होणं, भाजप नेत्यांकडून अप्रत्यक्षपणे निवडणुका लढण्याचे संकेत दिले जाणं, यावरून ठाणे शिंदेच्या हातून निसटलाच जमाय का अशी शंका उपस्थित होतीये. ठाणे म्हणजे शिंदेचा बालेकिल्ला. आनंद दिघेंनी हट्टानं मागून घेतलेल्या ठाण्यात शिंदेंनी पुढे आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. पण एकेकाळी आनंद दिघेंनी शिवसेनेसाठी काढून घेतलेला हा मतदारसंघ आता परत मिळवण्यासाठी भाजप आग्रही आहे. ठाण्यात शिंदेचं वर्चस्व असलं तरी कागदावर ठाण्यात भाजपची ताकद आहे. त्यात भाजपनं कल्याणची जागा श्रीकांत शिंदेसाठी सोडल्यानं भाजप ठाणे आपल्या पदरात पाडून घेण्याची शक्यता आता बळावली आहे. शिवसेनेत बंड करून शिंदेंनी भाजपसोबत वेगळी चूल थाटली, पण जर भाजपसोबत जागा वाटपाच्या वाटाघाटीत शिंदेंना यश आलं नाही आणि मुलाच्या उमेदवारीच्या बदल्यात दिघेंनी मिळवलेलं ठाणे शिंदेंना सोडावं लागलं तर उद्धव ठाकरेंकडून याच्या विरोधात प्रचार होऊ शकतो आणि याचा फटका हा शिंदेंना जास्त बसू शकतो. पण ठाणे लोकसभा मतदारसंघ राखण्यात शिंदेंना यश येईल की इथं भाजप आपला उमेदवार देईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.